स्वातंत्र्य दिन, indpendence day म्हणजेच केवळ एक उत्सव नव्हे, तर आपल्या कर्तव्याची जाणीव, आपली शिक्षण, स्वच्छता आणि आपली इमानदारी हाच खरा आपला देशप्रेमाचा मार्ग असतो ना. मला नक्कीच कमेंट करून सांगा. बरं चला, गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? मस्तच ना? आजचा दिवस तुम्हाला खरंच खूप स्पेशल, खूप छान, खूप आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. खूप दिवसापासूनची इच्छा माझी आज पूर्ण होते आहे. सो मी चाललेलं आहे, indpendence day आहे म्हणून असा आपल्या स्पेशल दिवसासाठी. सो ॲक्च्युली ना की खरंच ओढणीची सवय नाही आहे, त्यामुळे ह्या गोष्टी अशा प्रॉब्लेम येतात. सकाळी मी उठले लवकर, आपलं आवरलं सगळं घरातलं. श्रीषालाही सुट्टी आहे, आपल्या साहेबांनाही सुट्टी आहे, बट ते आपल्या इथेच सोसायटीच्या फ्लॅग होस्टिंगला ते जातील, मी कॉलेजच्या फ्लॅग होस्टिंगला जाईन. सो त्यासाठी ही माझी तयारी सुरू आहे आणि कशी दिसते तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हाईट व्हाईटच आहे आणि मग मी म्हटलं की ओढणी आपण घेऊ, कारण जेणेकरून आपल्याला आजचा दिवस स्पेशल तर आहेच आहे, नो डाऊट, पण असं खरंच खूप एक भारी वाटतं, देशप्रेम जागृत होतं. आणि ॲक्च्युली खरी किंमत ना की मला खरंच कधी कळालेली होती माहिती काय, जेव्हा आपण देश सोडून दुसऱ्या देशामध्ये जातो ना तेव्हा आपल्या देशाची किंमत खरीच कळत असते. म्हणजे म्हणतात ना की आपल्याला जे काही जवळ असतं त्याची किंमत नसते, ती गोष्ट लांब गेल्याशिवाय आपल्याला समजत नाही असं म्हणतात ना. तशाच गोष्टी जेणेकरून मीही कॉमन आहे, त्यामुळे माझ्याबाबतही होत असेलच, असंच असेल. सो त्यामुळे ना की मला खरी किंमत कळाली म्हणजेच जेव्हा मी देश सोडून दुसऱ्या देशाला गेले तिथे काय प्रॉब्लेम्स आपल्याला येतात ना, तेव्हा असं वाटतं की बाबा नाही, आपला देशच आपला भारी आहे. खरंच खूप छान वाटतं. त्यामुळे एकच वाक्य सांगायचं आहे की आपला देश खरंच खूप भारी आहे. सो प्राऊड टू बी मी एक इंडियन आहे म्हणून. सो चला आता जास्त मस्त आवरले आणि आता पुढचा ब्लॉग मी तुम्हाला नक्की दाखवते, कारण बोलण्याच्या नादात कसा वेळ निघून जातो ना कळत नाही आहे. सो चला आता मी कॉलेजमध्ये गेल्यावर दाखवते. तोपर्यंत आपल्याला जाता जाता गणपतीचं दर्शन घेऊन जायचं आहे, कारण प्रत्येक दिवसाची सुरुवात माझी घरी देवपूजा तर होतच असते, खाली आल्यावर गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय एक पाऊलसुद्धा पुढं निघतच नाही आहे इथे. सो गणपती बाप्पा मोरया. आज आपण ना की साजरा करतोय आपला अभिमानाचा दिवस म्हणजेच पंधरा ऑगस्ट. आता सगळ्यांना माहिती आहे आपला इतिहास काय आहे तो, बट राहून राहून एक मनात विचार येतं, सो शेअर करावं असंच वाटतं. एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजेच याच दिवशी आपल्या भारताने इंग्रजींच्या शासनातून मुक्त होऊन एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून आपला जन्म घेतला. या स्वातंत्र्यासाठी की अनेक थोर व्यक्तींनी आपल्या प्राणाची आहुत आहुतीसुद्धा दिली. महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, सावरकर असे असंख्य अनाप वीरांनी वीरांनी की बलिदानसुद्धा आपल्याला दिलेलं आहे किंवा त्यागसुद्धा केला आपण म्हणू शकतो. पण एक विचार येतो मनामध्ये, म्हणजेच आज आपण या बलिदानाची आठवण करून तर घेत असतो किंवा आठवण करून देतो सुद्धा, पण फक्त आठवण करून देणं पुरेसं आहे का? खरंच प्रश्न मनाला येतो, म्हणजेच आपण या स्वातंत्र्याचा उपयोग योग्य प्रकारे करून घेतो का किंवा करतोय का? स्वतंत्र म्हणजेच फक्त झेंडा फडकवणं नव्हे, तर आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवणं हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे.
मला तरी काय वाटतं की मी तरी एक प्रतिज्ञा घेणार आहे, तसंच तुम्हीसुद्धा प्रतिज्ञा घ्या असं मलाही म्हणायचं आहे. म्हणजेच आपल्या स्वातंत्र्य दिनामध्ये आपण एक अशा गोष्टी ठरवू की जेणेकरून आपण आपल्या कर्तव्य पार पाडायचं आहे, देशसेवा आपण करायचं आहे, म्हणजेच देशासाठी काहीतरी आपलं चांगलं करू. स्वच्छतासुद्धा आपण करू शकतो, म्हणजेच स्वच्छता असेल, शिक्षण असेल, पर्यावरण यासाठी आपण जबाबदारी घेऊ, छोट्या छोट्या गोष्टी करू, तेच आपल्या देशासाठी खरंच खूप चांगलं आहे किंवा विकाससुद्धा होऊ शकतो आणि देशाचा खरा विकास आपण घडवून आणायचा आहे.
पंद्रह अगस्त है ना, यहाँ तक पहुंचने का रास्ता तेईस मार्च से होके गुजरा है. वही तेईस मार्च जब अंग्रेजों ने भगत सिंह, सुखदेव और राजगुरु को फांसी दी थी. ये पंद्रह आवाज से आवाज मिला के तो देख, फिर देख इस वतन में क्या हो नहीं सकता. फिर
नाइन्टी फोर में मैं इंजीनियर हुआ, टाटा मोटर्स में जॉब लगा और वो कंपनी अपना समझ के मैं काम करता था. साढ़े छः हज़ार रुपये जब तनख्वाह थी तो कंपनी का मैंने दो एक करोड़ रुपये बचाया. Excellence. We also try to achieve excellence in what we field we are in. तो क्लीनिंग के काम में क्लीनिंग चकाचक होना चाहिए, नीट होना चाहिए, इसके ऊपर ध्यान दिया और तीन साल में दो सौ लोगों की बीवी जी हो गई. नाइन्टी नाइन में शादी हुई थी, वैशाली यहीं रहती है बाजू में. अ, उसके पिताजी टेलको में वर्कर थे. एक महीने के बाद उसको मैंने बोला कि मुझे बिज़नेस करना है, जॉब छोड़ना है. एक महीना झगड़ा किया मेरे साथ में कि क्या बिज़नेस करेंगे. मैंने कहा हाउस कीपिंग. वो क्या होता है? मैंने कहा तुम घर क्लीन करते हो, मैं फैक्ट्री क्लीन करता हूँ. एक महीने के बाद परमिशन दी. फिर माँ को पूछा, माँ ने झगड़ा किया कि सात सात पीढ़ी में किसी ने बिजनेस नहीं किया है, तुम कैसे करोगे, क्या करोगे. हमारी पुरखों की एंसेस्ट्रल दो एकड़ ज़मीन थी, वो भी नॉन इरिगेटेड थी.
है. आज देख लो, दुनिया की सबसे बड़ी वैक्सीन ड्राइव चलाने वाला देश भारत है.
फ्लॅग होस्टिंगसाठी जे गेस्ट आलेले होते ना, ते खूप छान मार्गदर्शन केले सगळ्यांना, कारण त्यांचंही तेच मत होतं. त्यांनीही सगळ्यांना तेच समजावून सांगत होते की कोणताही गोष्ट म्हणजे जे काही तुम्ही काम करताय ते कुठलीही छोटी नसते, त्यामुळे प्रत्येक कामाला तुम्ही महत्त्व द्या आणि जे काही तुम्ही काम करताय तर ते काम खूप प्रामाणिकपणाने आणि हंड्रेड पर्सेंट देऊन करायचं आहे. भले ते स्वच्छताचं असू दे किंवा कोणतंही जॉब असू दे, ते आपल्याला खूप शंभर टक्के प्रामाणिकपणाने देऊन आणि नंतर एकदम हंड्रेड पर्सेंट आपल्याला देऊन ते काम करायचं आहे. भले ते स्वच्छतापासून तुम्ही मोठ्या लेवलच्या जॉबपर्यंत जात असाल तर तेही करायचं आहे. खूप छान मार्गदर्शन मिळालं, खूप भारी वाटलं. सो खरंच एक नवीन एनर्जीसुद्धा आपल्यामध्ये येत असते, मोटिवेशन आपल्याला मिळत असतं.
ॲक्च्युली स्टुडंटनी ना खरंच खूप छान डान्स वगैरे बसवलेलं होतं. सो तेही अटेंड केलं, तेही खरंच खूप भारी वाटलं. आणि आता चला जाऊ, कारण हे झाल्यावरती आपल्याला निघायचं आहे. आणि नंतर ना एक छोटासा आपल्याला स्वीटसुद्धा दिलेले आहेत, सो तेही घेऊन आपण निघू आता. आणि नंतर ना घरी जाऊन परत बघू. श्रीषा पण आहे घरी, सो त्यासाठी मग म्हटलं की इथलं फंक्शन आपण छान अटेंड केलं. नंतर ना फोटोज, व्हिडिओज वगैरे हे सगळं मी गोष्टी केल्या. डिपार्टमेंटसोबतसुद्धा फोटो, व्हिडिओज वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. सो चला पटकन जाऊ. सो कारण ॲक्च्युली श्रीषासुद्धा घरी आहे, साहेबांनासुद्धा सुट्टी आहे आणि आपल्याला छान सुट्टी मिळाली आहे. सो थोडंसं काहीतरी शॉपिंगचा विचार आहे, सो निघू, कारण पंधरा ऑगस्टनिमित्त खूप ऑफर्ससुद्धा असतात. सो त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. सो जेवण करून मग नंतर आम्ही निघालो आणि मस्त mall मध्ये थोडी शॉपिंगसुद्धा केलेली आहे.
गेलं.
सो ते शॉपिंग मी तुम्हाला घरी गेल्यावर मी दाखवते. आणि एवढं छान mall मध्ये पेंटिंग वगैरे केलेलं होतं ना की खरंच खूप भारी वाटलं. एकमेव कारण हेच असतं की ऑफर्स तरी आपल्याला असतातच, आणि जे काही आपल्याला mall मध्ये वगैरे गेल्यावरती ना की खूप छान छान गोष्टी, म्हणजे आता विठ्ठल रुक्माईचं तुम्ही बघितला तर विठ्ठल रुक्माईचं तर एवढं छान मस्त असं म्हणजे सजवलेलं होतं ना, तुम्हाला सांगते. म्हणजे मूर्ती मंदिर वगैरे म्हणा तुम्ही, की जसं आपण पंढरपुरात गेलो असंच वाटत होतं. तशाच पद्धतीनं की नाही आजकाल mall मध्ये ना की प्रत्येक सण असू दे, प्रत्येक आपलं indpendence day वगैरे असू दे, तर खूप छान पद्धतीनं छान सगळं अरेंज केलेलं असतात ना, खरंच खूप भारी वाटतं तिथे गेल्यावर पण. म्हणून हे पेंटिंग बघून तर खरंच खूपच भारी वाटलं. त्यात आपली सजावट वगैरे केलेली होती आणि आपल्या स्वतंत्रवीर सैनिकांचंसुद्धा असं खूप छान पद्धतीनं करतात ना की खरंच खूप भारी वाटतं. सो हे अशा पद्धतीनं सगळं केलेलं होतं. त्यामुळे ना की असं नाही आहे की mall मध्ये गेल्यावर आपण शॉपिंगच करतो वगैरे, तर मुलांनाही समजून जातं की अरे हां, ह्या अशा अशा गोष्टी आहेत वगैरे म्हणून. आणि आजकाल सगळ्या mall मध्ये हे करतायत, त्यामुळे ते खूप गोष्ट चांगली आहे, जेणेकरून आपण शॉपिंगसाठी जातो तर त्या गोष्टी आपल्या होत असतात. आता थोडीफार शॉपिंग आता आले म्हटल्यावर थोडीफार तर होणारच असते आणि सोबत थोडं खाणंही होतच असतं.
हा, डोळे दाखव बघूया. हा, आणि आता स्माईल कर. ओ, रडू गेला मग तुझं. मग आता तुला काय पाहिजे खायला? चॉकलेट. आणि काय पाहिजे? पण चॉकलेट ना दात किडतात ना. बघा, तुझे दात छान आहेत का? दाखव बघा. ई का कोण खाल्ले? उंदीर? मग कोण खाल्ले? बघ, दाखव, कोण खाल्लं? दाखव ग. बघ, ई उंदीर चॉकलेट.
चार शंभर टक्के जाणार पुढचे तिचे ते. चारही पण जाणार आहे.
आता आमच्या श्रीषा दिदीचे बघ कसे सगळे गेलेत पुढचे.
गेले का?
हा, एक दोन पडले, आले परत. आता एक पडलाय. आता पण तुझे सगळे दात जाणार आहेत. हो, मी तुला खायला देऊ? पण माझ्याकडे चॉकलेट नाही ना ग, दुसरं काहीतरी आहे. देऊ? अय्या, तुला चॉकलेट खूप आवडतं.
खूपच.
हा, हे बघ आमच्या शिशा दीदीचे दात बघ हा.
खूपच आवडतं. अरे अरे अरे, जाऊ ना.
झाकलीस? हा, डोळे झाक, हात पुढे कर. वा, हे बघ मी तुला काय दिले खायला.
बापरे.
आई ग, तू खुश? ए तू खुश? आवडलं तुला? काय बोलून काय बोलवतात? लाडोबा काय लाडू?
गातू.
गातू. नाव काय तुझं?
गाथा.
गाथा आहे व्हय. तुझं नाव काय? हे जरा चहा जरा पी की, दात चांगले राहतात का? हो ग. ते चॉकलेट मला दे न तू चहा घे. हं? धर धर धर. ए आता कोल्ड्रिंक्स पिला आणि तू चहा पी.
किती क्यूट मुलगी आहे ना. ॲक्च्युली जस्ट mall मधून आम्ही बाहेरच पडणार होतो तोपर्यंत आपल्या साहेबांचे मित्र भेटले होते. सो त्यांची ही मुलगी खरंच खूप गोड आहे आणि छान वाटलं तिच्याशी बोलून. खरं खूप छान आणि बोलतसुद्धा होती आणि एकदम ना की एका भेटीतच ती आपलंसं करून घेतली. सो तिला मी सांगितले घरी एकदा ये नक्की म्हणून, तेव्हा मी तुम्हाला ब्लॉग तर नक्कीच पूर्ण टोटली दाखवेन. सो चला थांबवता इथेच, जास्त वेळ नको घ्यायला. आणि असा छान पद्धतीने आमचा indpendence day झालेला आहे, शॉपिंग झालेली आहे, छानशी क्यूटशी आपल्याला परीसुद्धा भेटलेली आहे. आजचा दिवस खरंच खूपच चांगला गेला. स्वतंत्र दिन आपल्याला फक्त देशप्रेम नाही तर कर्तव्याची आठवणसुद्धा करून देतो. सो आपण आपापल्या ठिकाणी चांगलं काम करायचं आहे, इतरांना मदत करायचं आहे, पर्यावरण राखायचं आहे, तरच देश आपोआप पुढे जाईल. सो आपणही आपल्या पद्धतीने आपणही आपलं देशप्रेम दाखवू किंवा देशासाठी आपण थोडंसं काहीतरी करूच करू. सो चला तर थांबू आता इथेच. आणि हा होता आजचा माझा आपल्या स्वतंत्र दिनाचा ब्लॉग. तुमचं सेलिब्रेशन कसं झालं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असाच आपल्या रोजच्या ब्लॉगसाठी भेटूया आपण उद्या. सो जय हिंद, जय वंदे मातरम, बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. And lots of love from नाईकांची सोनाली.